धाव घाली आई, धाव घाली आई, धाव घाली आई,
धाव घाली आई, धाव घाली आई.
आता पाहतीस काही,
आता पाहती सकाळी,
आता पाहतीस काही,
आता पाहती सकाळी.
झिरो नाही माझ्या पोटी, नाही माझ्या पोटी, झिरो नाही माझ्या पोटी, नाही माझ्या पोटी.
नाही माझे पोटे, नाही माझे पोटे, नाही माझे पोटे, नाही माझे पोटे.
मला हिरे गाई पोटी,
माझे होते,
मला हिरे गाई पोटी,
नाही होते.
झिरो नाही माझ्या पोटी, नाही माझ्या पोटी, झिरो नाही माझ्या पोटी, नाही माझ्या पोटी.
नाही माझे पोटे, नाही माझे पोटे, नाही माझे पोटे, नाही माझे पोटे.
हा करावे शीतळ, करावे शीतळ,
करावे सीतारा, करावे सीतारा,
करावे शीतळ, करावे शीतळ,
करावे सीतारा, करावे सीतारा.
बहु झाली हळहळ,
झाली हळहळ,
बहु झाली हळहळ,
बहु झाली हळहळ.
झिरो नाही माझ्या पोटी, नाही माझ्या पोटी, झिरो नाही माझ्या पोटी, नाही माझ्या पोटी.
नाही माझे पोटी, नाही माझ्या पोटी, नाही माझ्या पोटी, नाही माझ्या पोटी.
तुका म्हणे डोही, तुका म्हणे डोही,
हा तुका म्हणे डोही, तुका म्हणे डोई,
हा तुका म्हणे डोही, तुका म्हणे डोही.
हा तुका म्हणे डोही, तुका म्हणे डोई.
पायी ठेवीनच पायी,
वेडी नटनट पायी,
पायी ठेवीनच पायी,
नवीनच पायी.
झिरो नाही माझ्या पोटी, नाही माझ्या पोटी, झिरो नाही माझ्या पोटी, नाही माझ्या पोटी.
नाही माझ्या पोटी, निळा माझ्या पोटी, नाही माझ्या पोटी, निळा पोटी.
मला हिरे गाई पोटे,
नाही होते,
मला हिरे गाई पोटे,
नाही माझ्या पोटी,
झिरो नाही माझ्या पोटी, नाही माझ्या पोटी, झिरो नाही माझ्या पोटी, नाही माझ्या पोटी.
माझ्या पोटी, नाही माझ्या पोटी, नाही माझ्या पोटी, नाही माझ्या पोटी.
हो.
ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम.
तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, माऊली हा, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा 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 ज्ञानोबा
माऊली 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 माऊली.
तुकाराम
चला रांगेत चला, पताका समोर. ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम माऊली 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 माऊली.
तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम.
चला पुढे चला, पताका पताका पाठीमागे तुळशी वृंदावन घेतलेला महिलाचा. चला. ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम.
ते देवो ब्रह्मानंदा.
गाऊ राम नाम सदा, गाऊ राम नाम सदा.
गाऊ राम नाम सदा, गाऊ राम नाम सदा.
आ नोहे मग बाधा, नोहे मग बाधा.
हे नोहे मग बाधा, नोहे मग बाधा.
काळ दूत यमाची,
काळदूत यमाचे,
काळ दूत यमाची.
काळदूत यमाचे.
करो वासुदेव स्मरण, करो वासुदेव स्मरण, करो वासुदेव स्मरण, करो वासुदेव स्मरण.
करो वासुदेव स्मरण, करो वासुदेव स्मरण, करो वासुदेव स्मरण, करो वासुदेव स्मरण.
खंडेल कर्माचे विंदान, खंडेल कर्माचे विंदान.
खंडल कर्माचे विधान, खंडल कर्माचे विधान.
वासुदेव जपताची,
वासुदेव जपताची,
वासुदेव जपताची.
वासुदेव जपताची.
करो वासुदेव स्मरण, करो वासुदेव स्मरण, करो वासुदेव स्मरण, करो वासुदेव स्मरण.
करो वासुदेव स्मरण, करो वासुदेव स्मरण, करो वासुदेव स्मरण, करो वासुदेव स्मरण.
तीर्थयात्रे सुखे जाओ, तीर्थयात्रे सुखे जाओ.
तीर्थयात्रे सुखे जाऊ, तीर्थयात्रे सुखे जाऊ.
वाचे विठ्ठल नाम घेऊ, वाचे विठ्ठल नाम घेऊ.
वाचे विठ्ठल नाम घेऊ, वाचे विठ्ठल नाम घेऊ.
आ संता संगे सेवू, संता संगे सेवू.
संता संगे सेवू, संता संगे सेवू.
वासुदेव धनिवरी,
वासुदेव धनिवरे.
करो वासुदेव स्मरण, करो वासुदेव स्मरण, करो वासुदेव स्मरण, करो वासुदेव स्मरण.
करो वासुदेव स्मरण, करो वासुदेव स्मरण, करो वासुदेव स्मरण, करो वासुदेव स्मरण.
लोभ ममता दवडू आशा, लोभ ममता दवडू आशा.
लोभ ममता आशा लोभ ममता दवडू आशा.
उदर व्यथेचा ओळसा, उदर व्यथेचा ओळसा.
उदर व्यथेचा ओळसा, उदर व्यथेचा ओळसा.
न करू आणि सायासा, न करू आणि सायासा.
न करू अनेक सायासा, न करू अनेक सायासा.
वासुदेवा वाचोनी,
वासुदेवा वाचोनी,
वासुदेवा वाचोनी.
वासुदेवा वाचोनी.
करो वासुदेव स्मरण, करो वासुदेव स्मरण, करो वासुदेव स्मरण, करो वासुदेव स्मरण.
करो वासुदेव स्मरण, करो वासुदेव स्मरण, करो वासुदेव स्मरण, करो वासुदेव स्मरण.
मुख्य वर्माचे हे वर्म, मुख्य वर्माचे हे वर्म.
मुख्य वर्माचे हे वर्म, मुख्य वर्माचे हे वर्म.
तेने साधे सकळई धर्म, तेने साधे सकळई धर्म.
तेने साधे सकळ हे धर्म, तेने साधे सकळ हे धर्म.
एका जनार्दनी नाम, एका जनार्दनी नाम.
एका जनार्दनी नाम, एका जनार्दनी नाम.
वासुदेव आवडी,
वासुदेव आवडे,
वासुदेव आवडी.
वासुदेव आवडे.
करो वासुदेव स्मरण, करो वासुदेव स्मरण, करो वासुदेव स्मरण, करो वासुदेव स्मरण.
करो वासुदेव स्मरण, करो वासुदेव स्मरण, करो वासुदेव स्मरण, करो वासुदेव स्मरण.
राम
शारदा नमेला गणपती, नमेला गणपती, माऊली शारदा नमेला गणपती.
नमिल गणपती, माऊली शारदा नमिल गणपती, नमिल गणपती, माऊली शारदा नमिल गणपती.
नमिला गणपती, माऊली शारदा नमिला गणपती, नमिला गणपती, माऊली शारदा नमिला गणपती.
नमिल गणपती, माऊली शारदा नमिल गणपती, नमिल गणपती, माऊली शारदा नमिल गणपती.
हे गुरुराया चरणी मस्तक ठेविले,
गुरुराया चरणी मस्तक ठेविले,
आ गुरुराया चरणी मस्तक ठेविले.
गुरुराया चरणी मस्तक ठेविले.
आता गुरुराया दंडवत, आता गुरुराया, आता गुरुराया दंडवत, आता गुरुराया.
आता गुरुराया दंडवत, आता गुरुराया, आता गुरुराया दंडवत, आता गुरुराया.
ए आपुल्या स्तुतीला द्यावी मते,
आपुल्या स्तुतीला द्यावी मती.
आपुल्या स्तुतीला द्यावी मते,
आपुल्या स्तुतीला द्यावी मती.
गुरुराया चरणी मस्तक ठेविले, गुरुराया चरणी, गुरुराया चरणी मस्तक ठेविले, गुरुराया चरणी,
आ गुरुराया चरणी मस्तक ठेविले, गुरुराया चरणी, गुरुराया चरणी मस्तक ठेविले, गुरुराया चरणी.
आ गुरुराया तुझा ऐसा नाही सखा, गुरुराया तुझा,
गुरुराया तुझा ऐसा नाही सखा, गुरुराया तुझा,
आ गुरुराया तुझा ऐसा नाही सखा, गुरुराया तुझा.
आ गुरुराया तुझा ऐसा नाही सखा, गुरुराया तुझा.
ए आपुल्या स्तुतीला द्यावी मते,
आपुल्या स्तुतीला द्यावी मती.
आ आपुल्या स्तुतीला द्यावी मते,
आपुल्या स्तुतीला द्यावी मती.
ओ गुरुराया चरणी मस्तक ठेविले, गुरुराया चरणी, गुरुराया चरणी मस्तक ठेविले, गुरुराया चरणी. माता पिता गुरु बंधू, तुका म्हणे माता पिता गुरु बंधू,
तुका म्हणे माता पिता गुरु बंधू, तुका म्हणे माता पिता गुरु बंधू.
तुझी कृपा सिंधू, तुझी कृपा सिंधू, पांडुरंग पांडुरंग. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. गुरुराया चरणे मस्तक ठेविले, गुरुराया चरणे मस्तक ठेविले.
कोटी कृपा सिंधू, कोटी कृपा सिंधू, पांडुरंग पांडुरंग. जय हरी जय हरी जय हरी जय हरी. गुरुराया चरणी मस्तक ठेविले, गुरुराया चरणी मस्तक ठेविले.
आपुल्या स्तुतीला, आपुल्या स्तुतीला द्यावी माते, द्यावी माते. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. गुरुराया चरणे मस्तक ठेविले, गुरुराया चरणे मस्तक ठेविले.
आपुल्या स्तुतीला, आपुल्या स्तुतीला द्यावे माती, द्यावे माती. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. गुरुराया चरणी मस्तक ठेविले, गुरुराया चरणी मस्तक ठेविले.
हनुमंता
धन्य अंजनीच्या सुता नाव त्याचे हनुमंता.
धन्य अंजनीच्या सुता नाव त्याचे हनुमंता.
धन्य अंजनीच्या सुता नाव त्याचे हनुमंता.
धन्य अंजनीच्या सुता धन्य अंजनीच्या सुता धन्य अंजनीच्या सुता धन्य अंजनीच्या सुता.
जय श्रीराम. धन्य अंजनीच्या सुता धन्य अंजनीच्या सुता धन्य अंजनीच्या सुता धन्य अंजनीच्या सुता.
येणे सीता शोध केली राम सीता भेटवले.
येन सीता शोधली राम सीता भेटवले.
येणे सीता शोध केली राम सीता भेटवले.
येन सीता शोध केली राम सीता भेटवले.
धन्य अंजनीच्या सुता धन्य अंजनीच्या सुता धन्य अंजनीच्या सुता धन्य अंजनीच्या सुता.
वा धन्य अंजनीच्या सुता धन्य अंजनीच्या सुता धन्य अंजनीच्या सुता धन्य अंजनीच्या सुता.
द्रोणगिरी तो अनिला लक्ष्मण वाचविला.
द्रोणागिरी तानिला लक्ष्मण वाचविला.
द्रोणगिरी तो अनिला लक्ष्मण वाचविला.
शाबास. द्रोणागिरी तानिला लक्ष्मण वाचविला.
धन्य अंजनीच्या सुता धन्य अंजनीच्या सुता धन्य अंजनीच्या सुता धन्य अंजनीच्या सुता
जय श्रीराम, जय जय श्रीराम. धन्य अंजनीच्या सुता धन्य अंजनीच्या सुता धन्य अंजनीच्या सुता धन्य अंजनीच्या सुता. ऐसा मारुती उपकारी तुकाला, ऐसा मारुती उपकारी तुकाला चरणावरे.
धन्य चरणावरी आई समारते उपकारे तुका लोळे चरणावरी.
ऐसा मारुती उपकारी तुकाला चरणावरे.
धन्य अंजनीच्या सुता धन्य अंजनीच्या सुता धन्य अंजनीच्या सुता धन्य अंजनीच्या सुता
धन्य अंजनीच्या सुता धन्य अंजनीच्या सुता धन्य अंजनीच्या सुता धन्य अंजनीच्या सुता.
धन्य अंजनीच्या सुता नाव त्याचे हनुमंता.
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 धन्य अंजनीच्या सुता धन्य अंजनीच्या सुता धन्य अंजनीच्या सुता धन्य अंजनीच्या
धन्य अंजनीच्या सुता, धन्य अंजनीच्या सुता, धन्य अंजनीच्या सुता, धन्य अंजनीच्या सुता. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, चला विठ्ठल मंत्र सांगत आला.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
हॅलो. काना बाई ग बाई ग बाई ग थोडा करीतो कराव काही यशोदेचा खटाळ काना बाई ग बाई ग बाई ग थोडा करीतो कराव काही. यशोदेचा खटाळ काना बाई ग बाई ग बाई ग थोडा करीतो कराव काही. यशोदेचा खटाळ काना बाई ग बाई ग बाई ग थोडा करीतो कराव काही. खोडी सारी गाई वासार सोडिले. आवरा आवरा. एक दिवशी गटले आणि खोडी सारी गाई वासार सोडिले. शाबास, वा वा. जय हो, जय श्रीराम. यशोदेचा खट्याळ काना बाई ग थोडा करीतो कराव काही. यशोदेचा खट्याळ काना बाई ग थोडा करीतो कराव काही. एक दिवशी केली आले गमत, माझ्या पलंगावर सोडिला मुंगूस. धर.
यशोदेचा खटाळ काना बाई ग खोडा करीतो कराव काही. यशोदेचा खटाळ काना बाई ग बाई ग बाई ग खोडा करीतो कराव काही. एका धनी तुराधा चरणाले तुला गोविंदा मुकुंदा.
वा वा, शाबास, हा हा, क्या बात है.
यशोदेचा खटाळ काना बाई ग खोडा करीतो कराव काही. यशोदेचा खटाळ काना बाई खोडा करीतो कराव.
दिंडी काढलेली आहे, हे आपल्याला आमंत्रण आहे. आणि उद्यापासून रामभक्त मंडळी प्रत्येकाच्या घरी निमंत्रण म्हणजे अक्षता देणार आहे. आपल्याला त्या ठिकाणी त्यांनी आमंत्रण दिलेलं आहे, त्या निमित्ताने सर्वांच्या घरी अक्षता पोहोचणार आहे अशी सूचना त्यांनी या ठिकाणी आता केलेली आहे. अयोध्येतून जे आलेला हा कलश आहे, ह्या ज्या अक्षता आहे ना, त्या सर्वांच्या घरी कलश आणि अक्षता आलेल्या आहे, त्या सर्वांच्या घरी आता हे रामभक्त मंडळी पोहोचवणार आहे. आणि सगळ्यांनी हरिभक्तपरायण सुरेश महाराजांनी सांगितल्याप्रमाणे आपापल्या घरी जप करायचा. प्रभू रामचंद्राची प्राण प्रतिष्ठा होणार आहे. भव्य दिव्य कार्यक्रम अयोध्येमध्ये आहे. आपण अयोध्येमध्ये आहे असं समजायचं आणि आपणही सारखा रामनामाचा जप करायचा. याबद्दल सूचना सांगितले, सगळ्यांचे आभार माना.
श्रीराम जय जय श्रीराम. आपल्या धोंदलगावचं परम भाग्य आहे, भाग्यवान आहोत आपण. अयोध्येमधून हा मंगल कलश आपल्या धोंदलगावमध्ये मिळाला आपल्याला, आणि याच्यामध्ये राजीवभाऊ साळे यांचा फार मोलाचा हिस्सा आहे. आणि आपण सर्वच वारकरी राम भक्त आहोत, हनुमान भक्त आहोत, महादेव भक्त आहोत, यात काही शंका नाही. परंतु आता आपल्याला बावीस तारखेपर्यंत ज्यांची इच्छा ज्याच्या त्याच्या घरी जर मंदिरात येऊन जरी आपल्याकडून ते काम नाही झालं तरी चालेल, परंतु आपल्या घरी का होत नाही. दहा मिनिटं फक्त राम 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 या नामाचा जप करायचा आहे. प्रत्येकाने राम राम जपायचा आहे, कारण राम पाचशे वर्षे आपले आतापर्यंत वनवासामध्ये असल्यासारखेच होते, यात काही शंका नाही. आणि बावीस तारखेला त्यांचे प्राण प्रतिष्ठा होणार आहे. भव्य दिव्य असं त्या ठिकाणी सोहळा तयार होतोय आणि तिथं आताही पण मोठ्या प्रमाणात सोहळा चालू आहे. आणि आपल्यालाही आपलीच अविद्या आहे, आपलं नगर आपली अविद्या आहे, आपलं शरीर आपली अविद्या आहे, आपल्या हृदयामध्ये असणारा आत्मा हा आपला रामच आहे. आणि आपल्या आत्मारामाने आपण रामाचं स्मरण जर केलं तर नक्कीच आपली अविद्या पुनीत झाल्याशिवाय राहणार नाही, पवित्र झाल्याशिवाय राहणार नाही, याच्यामध्ये अजिबातही काही शंका नाही. आणि म्हणून सर्वांना बावीस तारखेपर्यंत, तेवीस तारखेपर्यंत, चोवीस तारखेपर्यंत या कार्यक्रमाचा आपण मोठा गजर करायचा आहे. आणि वीस तारखेला, बावीस तारखेला पुन्हाही नगर प्रदक्षिणा, काय सुरेश महाराज, पुन्हा तेवीस बावीस तारखेला नगर प्रदक्षिणा निघणार आहे. आणि याच्याही पेक्षा अनेक मोठ्या संख्येने उपस्थित राहून आणि मोठ्या आनंदाने राम नामाचा जप करायचा. बोला जय श्रीराम, जय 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 श्रीराम. याच नामाचा आपल्याला जप करायचा आहे आणि हेच नाम आपल्याला तारणार आहे. शंकर भगवंताने हलाहल विष प्राशन केलं, अनेक प्रकारचे प्रयत्न केले, गळ्याला वासुकी गुंडाळला, मस्तकावर चंद्र धारण केला, जटामध्ये गंगा धारण केली, परंतु त्या विषयाचं परिमार्जन होऊ शकलं नाही. पण अनायासे भगवंताने, शंकर भगवंताने दोनच अक्षराचा जप सुरू केला. दोन अक्षर ते आहे राम, आणि त्या राम नामाच्या अक्षरामुळे भगवंताच्या हलाहल विष पिलेले त्याची दहा कितीतरी त्यांना कमी झाली, जाणवत सुद्धा नाही. म्हणून आपण या त्रिविध तापाने तापलेले लोक, मग या रामनामाचा जर जप आपण केला तर आपण का मुक्त होणार नाही, आपल्याला का शांतता लाभणार नाही. म्हणून सर्वांना हात जोडून विनंती आहे, मंदिरात ज्यांच्याकडून होईल त्यांनी मंदिरात जप करा, ज्यांच्याकडून घरी होईल त्यांनी जप करा. एवढंच नाही, महिला मंडळींना विनंती आहे, झाडता झाडता जरी कामामध्ये काम आणि मुखामध्ये राम, तरीही जप तुमचा होईल, यात किंचित शंका सुद्धा नाही. ठीक आहे, बोला जय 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 श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, राम राम मंडळी, राम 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 राम, सगळ्याला राम राम.